श्री दत्त महात्म्य अध्याय चौदावा. कथाभाग. अर्जुनाने हात जोडून विनंती केली की आता योग काय व तो कसा साधावा ते सांग. तेव्हा दत्त म्हणतो की आधी ashtang_yog सांगेन. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी ही आठ अंगे आहेत. कोणी समाधी हे फळ मानून सातच अंगे आहेत असेही म्हणतात. यम दहा आहेत. अहिंसा, सत्य, अस्तेय, दया, ब्रह्मचर्य, आर्जव, क्षमा, धृती, मिताहार आणि शौच असे ते आहेत. तसेच नियमसुद्धा दहा आहेत. तप, संतोष, आस्तिक बुद्धी, श्रवण, दान, पूजन, श्रद्धा, ह्री, व्रत व जप असे हे दहा नियम आहेत. अहिंसेने निर्वैरत्व साधते. सत्यामुळे मंत्रसिद्धी मिळते. अस्तेयामुळे अमाप संपत्तीचा लाभ होतो. अपरिग्रहाने पूर्वजन्माचे ज्ञान होते. बाह्य शौचामुळे देहासक्ती नष्ट होते. आंतरशौचामुळे इंद्रिये जिंकली जातात. मन स्थिर झाले की आनंद होतो. संतोषामुळे सुखी होतो. तपाने देहेंद्रिये शुद्ध होतात व भक्तीमुळे समाधी लागते. दत्ताने पुढे आठ प्रकारची आसने सांगितली. ती म्हणजे स्वस्तिकासन, गोमुखासन, पद्मासन, सिंहासन, सिद्धासन, मयुरासन, भद्रासन व शवासन ही होत. मठ कसा असावा याचे वर्णन करून मग प्राणायाम कसा करावा ते सांगितले. प्राणायामाचा मुख्य हेतू मनाला वश करणे हा आहे. ध्यान केल्यामुळे सुद्धा मनावर ताबा मिळवता येतो. पुढे दत्त म्हणतो की तीन मुख्य नाड्यांमधली जी सुषुम्ना नावाची नाडी आहे तिच्या तळाशी कुंडलिनी नावाची शक्ती असते, तिला चाळवावी. नंतर पूरक, रेचक व कुंभकयुक्त प्राणायाम करावा. हा अस्ते अस्ते ऐंशीपर्यंत वाढवावा व तीन महिन्यापर्यंत करावा. मग प्राण वर चढेल व मनाचे उन्मन होईल. त्यानंतर मग प्रत्याहाराचा अभ्यास सुरू करावा. त्यानंतर धारणेने अंतःकरण स्थिर करावे. ती रूपावर करावी. धारणा साधली की ध्यान करावे.
ते सगुण व निर्गुण दोन्ही प्रकारे करावे. त्यामुळे शेवटी समाधी साधली जाते. मग असे होते की ध्यान करणारा मी, ज्याचे ध्यान करतो तो ईश्वर व ध्यान या सर्वांची जाणीव नष्ट होते व निखळ आनंदाची तुरीयावस्था प्राप्त होते. यामुळे श्वासोच्छ्वास थांबून जातो. जीव व ब्रह्म एकरूप होतात. याला ज्ञानी लोक धर्ममेघ असे म्हणतात. यामुळे दुःख व शोक नष्ट होतात. अध्याय चौदावा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. अर्जुन नमन करुनी म्हणे वाक्यार्थ ऐकुनी आनंद झाला मनी आता योग सांगावा. श्री दत्त म्हणे रे अर्जुना सावधान करी मना. अष्टांग योग विचारणा सांगतो मना स्थिरवी जी. यमनियम आसन प्राणायाम प्रत्याहार जाण धारणा आणि ध्यान समाधी जाण अष्टांगे ही. यम नियम स्वाभाविक असती म्हणून षडंगयोग कोणी म्हणती, कोणी समाधी फळ मानती, ते म्हणती सप्तांग योग. सविकल्प निर्विकल्प समाधी मानून एक योगांग कल्पून दुसरे फल मानून अष्टांग योग म्हणती ते. प्राणीमात्राचे न करावे पीडन हे अहिंसेचे लक्षण. बोलावे यथार्थ मृदुभाषण हे सत्य जाण अर्जुना. तृणसुद्धा न चोरावे दुसऱ्याचे हे लक्षण असते याचे. दुःख जाणावे प्राण्याचे हे दयेचे लक्षण. न करावे मैथुन हे ब्रह्मचर्य लक्षण. रहावे सरळपणा धरून हे लक्षण आर्जवाचे. करावे दुःखादी सहन क्षमेचे हे लक्षण. हानी होताही निर्विकार होऊन राहणे जाण धृती ती. दोन भाग भरून जेवावे पथ्य अन्न. जलाने तिसरा भाग भरून राहणे हा मिताहार. करिता मलमूत्र विसर्जन मृत्तिकाजळाने करावे शोधन हे बाह्य शौच जाण म्हणती ध्यान अंतर्शौच. हे होत दहा यम. आता ऐक नियम तेही दहा उत्तम ऋषिस्तोम सांगतसे. चांद्रायणादिके देहशोषण करणे ते तप जाण. दैवलाभास तोषून असणे तो संतोष. वेदवाक्याचा विश्वास अस्तिक्य म्हणती त्यास.
वेदांताचा जो अभ्यास श्रवण खास म्हणती ते. योग्यायोग्य समर्पण तया म्हणती दान. सर्व करावे विष्ण्वर्पण तेची पूजन निश्चित. वेदोक्त कर्मी जी प्रीती तिला श्रद्धा म्हणती. कुकर्मी लाजणे ती ह्री म्हणती योगज्ञ. जो एकादश्यादि उपवास व्रत म्हणती तयास. गुरुपदिष्ट मंत्राभ्यास जप तयास म्हणिजे. वाचिक जप अधम उपांशु मध्यम मानसिक उत्तम वदे आगम त्रिविध जप. हे दहा नियम. पतंजलींने पाच यम सांगितले पाच नियम हे उत्तम असावे. गो मनुष्या मारिता हिंसा इतरा मारिता न हिंसा. हे जात्यवाच्छिन्ना हिंसा ही महाव्रत न होय. तीर्थावरी वर्जावी हिंसा ही देशावच्छिन्न हिंसा. श्राद्धसमयी न करणे हिंसा ती हिंसा कालावच्छिन्न. प्राणीमात्रासी न मारणे सर्व देशी हिंसा न करणे सर्व काळी हिंसा न करणे ते जाणणे महाव्रत. असे सर्व यमनियम संपादावे ते उत्तम. याही घडे परमधर्म कर्मसाफल्य होईल. अहिंसा सिद्ध झाली जयासी तत्सन्निध राहता जीवांसी वैरभाव न उमटे मानसी जाती वैर्यासी मित्रत्व ये. म्हणून ऋषींच्या आश्रमात उंदीर मांजरासी खेळत गायी व्याघ्र एकत्र होत. अहिंसा फळ असे असे. सत्याने मिळे मंत्रफळ ब्रह्मचर्ये मिळे बळ अस्तेये मिळे धन विपुळ कळे पूर्वफळ अपरिग्रहे. बाह्यशौचे ये स्वदेहाचा वीट अंतःशौचे ये इंद्रियजय स्पष्ट. मनस्थैर्ये सौमनस्य नीट आत्मदर्शन योग्यता ये उत्तम सौख्य मिळे संतोषाने देहेंद्रिय शुद्धी हो तपाने देव सानिध्य होत जपाने मिळे भक्तीने समाधी. आता ऐक आसन. मांड्यांमध्ये पाय ठेवून बसावे सरळ होऊन. स्वस्तिकासन होय हे. डाव्या उजव्या कमरेखालून उजवी डावी खोट टेकून दोहाती पाय धरून बसता गोमुखासन जाणावे. डाव्या उजव्या मांड्यांवरी उजवे डावे पाय करी पृष्ठतः डाव्या उजव्या करी दृढ धरी हे पद्मासन. उलट गुडघे गुदा लावून ढोपरांवरी बोटे पसरून मुख पसरुनी नासाग्र पाहून बसता सिंहासन होत असे.
अंडाखाली डावा पाय, लिंगावरी उजवा पाय ठेवी सरळ करी काय. ठेवी हृदय प्रदेशी हनू. नासाग्र दृष्टी ठेवून बैसता होय सिद्धासन. बंधत्रय साधून समाधी लावून देईल हे. हात टेकुने भूमीवरी, नाभी ठेवावी कोपरावरी, अंतराळी दंडापरी राहता मयुरासन होय. दोन्ही पाय हाती जोडुनी शिवणीला खोटा लावुनी बसावे नासाग्र नयनी, म्हणती मुनी भद्रासन हे. शववत पडणे होता भ्रम, शवासन त्याचे नाम. चिरकाल बसता न व्हावा श्रम, ही उत्तम आसन सिद्धी. जेथे उपद्रव नसे, शब्दही ऐकू न येतसे, एकांती पवित्र स्थळ असे, सुख होतसे ज्या ठाई. तेथे मठ कीजे सुंदर, असावे लहान द्वार, आत नसावे छिद्र, सारवुनी पवित्र करावे. चार हातपर्यंत पाषाण अग्नी जळवर्जित करून बसावे निश्चित, गुरु आदिका वंदुनी. खाली दर्भ वरी कृष्णाजीन, मृदुवस्त्र घालून त्यावरी करावे उपवेशन. आसन विधी करुनी शरीर गळा मान यांना सरळ करून इकडे तिकडे न पाहून नासाग्र दर्शन बसावे. सर्व चिंता सोडुनी मनी धैर्य धरुनी दृढ निश्चय करुनी प्राणायामा करावे. जव चाले प्राण तव चपळ होय मन, चपळ होता मन चाले प्राण निश्चये. म्हणोनिया दोहोतून घ्यावे एकाला जिंकून, दोहोंचाही जय होऊन समाधी साधन होतसे. प्राणायामी दृढाभ्यास करावा ठेवूनी विश्वास, असे जिंकावे प्राणास मग श्वासोश्वास बंद होती. होता प्राणांचा जय मनाचाही होई जय, दोहोंचाही एकत्र विलय असे निश्चये जाणावे. नवद्वारे रोधिता प्राणजय ये हाता, परी न जिंकवे चित्ता दृढ विरक्तता नसता. मन असे चपळ इंद्रिया क्षोभवी तत्काळ, ते दृढ असुनी सबळ श्रम केवळ तज्जयी. म्हणून प्राणायामादी करून जिंकावे चपळही मन. कित्येक देवाचे ध्यान करून सुखे मन वश करीते. डाव्या नासापुटात इडा येऊन संपत, तिचे चंद्रदैवत शुभकार्य साधून देती. उजव्या नासापुटात पिंगला येऊन संपत, तियेचे सूर्यदैवत उग्र कार्य साधून देती. दोन मध्ये सुषुम्ना असे, ती ब्रह्मरंध्री संपतसे, तिचे मुळी कुंडली वसे. साडेतीन वेटोळ्या देऊनी मुखाने सुषुम्ना मुख धरी, म्हणून तिच्या अंतरी प्राण प्रवेश न करी, यास्तव तिला चाळवावी. ती चळे करिता अभ्यास, तो न करावा दिवसास. रात्री ही अभ्यास शास्त्रे वर्ज्य असे. हे तो असे कूट, याचा अर्थ ऐक स्पष्ट. चंद्र चालता रात्र स्फुट, सूर्य चालता दिवस हो. डावा अपान उजवा प्राण, यासी करावे समान तीच सुषुम्ना जाण. रात्रंदिन भोक्त्री सोळा मात्रांनी पूरक, चौसष्टांनी कुंभक, बत्तीसांनी रेचक. हा प्राणायाम उत्तम. इडेने पूरक करावा, कंठी जालंधर बांधावा, जोराने कुंभक रोधावा, रेचक करावा पिंगलेने. बांधोनिया उड्डियान करावे हळूहळू रेचन. पुन्हा पिंगलेने घेऊन पूर्ववत करून सोडावा. जिणे प्राण प्यावा तिने तो न सोडावा. असा अभ्यास करावा पुन्हा पुन्हा त्रिकाळ. किंवा श्वास बाहेर सोडावा हा पूरक जाणावा. तसाची तो थांबवावा तो जाणावा कुंभक. मग आत हळू घ्यावा हा रेचक जाणावा. असा अभ्यास करावा केवळ कुंभकपर्यंत. जशी मात्रा वृद्धी होय हो तसा प्राणजय, चित्ताचे होय स्थैर्य, नाडीद्वार शुद्ध होता. कफ वात आणि पित्त हे दोष होता शांत. हो योगी रोगरहित, अग्नी प्रदीप्त होय त्याचा. कनिष्ठ प्राणायाम होता घर्म सुटे विशेषतः. मध्यम प्राणायाम होता सुटे कंप सर्वांगी. उत्तम प्राणायामे जाण ब्रह्मरंध्री जाई प्राण. श्वासोच्छ्वास बंद होऊन निश्चळत्व ये सर्वथा. जव इंद्रिय शुद्धी न झाली, कुंडली तीन न हलली, सुषुम्नेमध्ये न झाली प्राणाची गती जववरी, तववरी वृथा प्रयास केवळ पाविजे त्रास. मध्यमार्ग मिळता प्राणास आयास सफळ जाणावे. मेदश्लेमा अधिक असता षटक्रिया अभ्यासाव्या तत्वता. किंवा विशेष प्राणायाम करिता नाडी शुद्धता होतसे. जे जप ध्यान रहित ते निर्बीज प्राणायाम होत. जे जप ध्यान सहित ते होत सबीज प्राणायाम. हा सबीज प्राणायाम योगी मानती उत्तम. शीघ्र मिळे ब्रह्मरंध्रधाम सबीज प्राणायाम करिता. पाच पाच रोज चढवीत चढवावे ऐंशीपर्यंत. एवं त्रिकाळी सतत तीन मास अभ्यास करावा. मग सुषुम्ना पंथा शुद्ध होय सर्वथा. मग कुंडली चाळविता प्राणवरती जातसे. होता कुंडलीचे चालन षटचक्रे जाती भेदून.
ब्रह्म विष्णू शिवग्रंथी तुटून सरळ मार्ग होतसे. नाभिदेशी अग्नी जाण, तेथे तर्जनी टेकून अग्नीचे करावे आकुंचन. दररोज तीन वेळा हाती पाय धरून करावे कंदाचे ताडन. आठ वेळा भस्त्रिका करून निर्विकल्प मन करावे. लय विक्षेप सोडून रूपी मन जोडून राहता वर चढे प्राण, मनाचे उन्मन होय मग. दोन पळे पाच विपळे जाण, ब्रह्मांडी ठरता प्राण. प्राणायाम तो मुख्य जाण, पापशमन करीतो. बारापट प्राणायाम काळ, प्रत्याहार तितुका वेळ. बारापट उत्तरोत्तर काळ, धारणादिकांचा वेळ होय. ब्रह्मरंध्री बारा दिन राहता निश्चळ प्राण, निर्विकल्प समाधी जाण यत्ने साधून घ्यावा हा. अथवा प्राण जिंकून इंद्रिये विषयांपासून मनाने घ्यावी फिरवून, हा जाण प्रत्याहार. सोडून या आळस पुन्हा पुन्हा हा अभ्यास करिता प्रत्याहार होई खास. मग त्रास न होय. कूर्म जसा आपुली अंगे आयास न होता वेगे, आत बाहेर आपुली अंगे वागवी वश करुनी. योगियाने तयापरी इंद्रिये धरावी अंतरी, जरी का जाती बाहेरी पुन्हा अंतरी ठेवावी. जया इंद्रिये वश झाली त्याची प्रज्ञा स्थिरावली, विषयेच्छा दुरावली सिद्धी आली त्याचे करी. असा हा प्रत्याहार जो करी तो योगीश्वर. विषय असताही समोर होती दूर तया ते. जरी जिंकले मन एकही इंद्रिय सुटोन जाई बाहेर पळोन, तेची मनक्षोभ करी. म्हणून या सादर करावा हा प्रत्याहार. मग मनाचा जय सुखकर ते न लागे उशीर थोडाही. मग करावी धारणा स्थिर करी अंतःकरणा, सगुणा गुणलक्षणा द्विविध धारणा म्हणती ती. आत्मरूपी अभ्यासाने मन ठेवावे धारणेने, जरी न ठरे विक्षेपाने यत्नाने ते फिरवावे. जरी न ठरे निर्गुणी तरी ठरवावे सगुणी, पुन्हा पुन्हा यत्न करुणी लक्षावरी स्थिरवावे. अर्जुना मी निर्गुण असुनी हे सगुण, रूप धरिले सुलक्षण भक्त त्राण करावया. ते हे माझे गोचर रूप असे सुंदर, एक एक अवयव मनोहर, पाहता नेत्र तृप्त होती. या रूपीच पुन्हा पुन्हा करवी स्थिर धारणा, येथे निश्चळ करिता मना निर्गुणी धारणा सहज होय. मन पाळता वरचेवरी अंतरी खेद न करी, अभ्यासाने पुन्हा धरी जोवरी स्थिर होय.
धारणा न साधे ज्यास ते श्रम केवळ त्यास मग सोडूनी आळस धारणाभ्यास करावा. पूर्वी ध्यान मग धारणा ही होय दुर्विचारणा. म्हणती उपसमाधी ध्याना ध्यान विस्मृती समाधी. अशी धारणा साधून मग करावे ध्यान तेही एक सगुण एक निर्गुण पूर्ववत. तैलधारा अखंड जशी ध्यानी चित्तवृत्ती धरावी तसी. विच्छेद न यावा तियेसी महाप्रयासी सर्वथा. ध्याता ध्यान आणि ध्येय ही त्रिपुटी जोवरी होय ध्यानाचे हे लक्षण होय योगीवर्ग बोलताती. जेव्हा अभ्यासे ठरे मी ध्याता हे विसरे ध्यानालाही न स्मरे ध्येयाकारे राही मन. जेथे वायू मुळी नसे तेथे दिवा जसा असे तसे मन जेव्हा वसे समाधी होतसे तेधवा. उडे सर्वथा देहभान नसे बाह्याभ्यंतर ज्ञान तिन्ही अवस्था जाऊन उन्मनी होय तेधवा. तुटे सर्वाभिमान कैचे द्वैतानुसंधान सर्वथा लपे अज्ञान तुर्यावस्थान होताची. आपणा पाहून जेथे जाई विरोण आत्यंतिक सुखपूर्ण बुद्धियोगे योगी घेई. समाधी दैवा मारी धर्मामृतवृष्टी करी धर्ममेघ हे नामचतुरी योजिले असे यथार्थ. अर्जुना, असा हा योग वारी सर्व उद्वेग करी दुःखाचा वियोग जीव ब्रह्मयोग करी. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती कृते श्री दत्त महात्म्ये चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.